आपण कपरे मुन्ना आम्हाला नाही राव, त्याच्या आहे ना असं ना गाठीवर आहे ना बर्फ ठेवलं होतं आम्ही. हे तांबे आहे ना बर्फाचा तांबे अख्खा फ्रीज मध्ये नेमका एवढा बर्फ करून ठेवला होता मी, त्या तांब्यात लावायचा.
Love me or hate me, God knows you made it.
Hello hello, याला घेऊ पाहिला सर. घ्यायला नाही लागत रे ना, घेतला ना. आलो आम्ही, पाणी प्यायला नाही इथं, त्याच्यामुळे घेऊन आलो. एक तीनशे रुपयाला पडलोय आणि ते याला पण धुवून काढलं होतं आम्ही. किती केस ठेवायची का केस, ही केस याला दररोज धुवायला पाहिजे तसं माहिती का, दिवसाड दिवसाड. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काढ ना ते फ्रीज मध्ये नेमका एवढा बर्फ करून ठेवला होता मी, त्या तांब्यात लावायचा, जिथं गाठ आली ना तिथे लाव.
त्याला घे, त्याला घे त्याला नाही एवढी.
याला घे ना पहिला, याला नाही एवढी, याला जास्त आहे काय? अरे याला एवढं एवढं लक्ष नाही दिलं रे आम्ही. आत्ता आत्ता वाटतंय जास्त मला.
वर चढ.
एक मिनटं
तुला पायाला भांडारा लावायला लावला
लाव, चल मरदे. तर हे मॅक्स लाव आपण. कपरे मुन्ना कडे डेंजर आहे, थांब जरा.
फोन ठेव ना.
हम्म, चल.
मारी ना.
हॅलो हॅलो हॅलो, दस याला कमी आहे, त्याला जास्त गाठ आलेली जरा.
लय तांबावाला नाही राव. त्याच्या आहे ना असं ना गाठीवर आहे ना बर्फ ठेवलं होतं आम्ही. हे तांबे आहे ना बर्फाचा तांबे अख्खा, त्याच्यामुळे आहे ना ते ना दुखत असेल त्याला. त्यांना लय झटकं मारलं, लय दाळला. आता पण एक दहा पंधरा मिनिटं ते करत होतो मी. आता थोडी गाठ कमी झाली बरं त्याची. होय साईडची मानलं गाठ आहे, इंजेक्शन मारलं होतं ना आम्ही. आणि याला काय कमी, याला कमी गाठ आहे या साईडला याला पण, पण याला लय बारीक आहे. याला याची दुखत पण नाही, याची जास्त हे होते याला. मोठी झालीत ना. आत्ता बघितले राव मी एवढी.
Love me or hate me, God knows you made it. When he let his eyes on.
जवळपास आत्ता आहे ना एक वाजलाय. बराच वेळ थांबलो होतो मी. वासराला पाणी दाखवलं, आत बांधलं आणि त्याला शेकलं पण ते बर्फानी. नेमकी गाठ आलेली आहे दोघांना राव, फक्त मुन्नाला जास्त मोठी गाठ आहे जरा. फॅन चालूच ठेवतो हा इथला. वाईट गरम होते बाई, हवा पण पास नाही होत रे एवढी. यांना कडबा चारला. ओके, थोडं थोडं टाकतो अजून फक्त जरा नॉर्मल. ते आपल्या वासरांना धुवायचे पण आज राव, धुवून काढायचे त्यांना सगळ्यांना. आज तिन्ही सेटअप धुवायचा, कारण की उद्या आपल्या घाटात न्यायच्यात नाही आणला. आता साधारण एक दीड वाजलेत. घरी आलो मी डायरेक्ट जेवण करायला. जेव जेवण करून एक अर्धा तासानंतर आपल्या वासरं धुवायच्या सगळी. सतरा नऊ दोन वाजता दोन वाजता जाऊ. लय ऊन लागते, वाईट झाला. एक तासभर ते पंधरा अर्धा तास त्याला चोळी बसलो त्या गाठीला. तेव्हा जाऊन जरा बसलीत गाठ. आता परत थोड्या वेळाने गाठ चोळायला लागली त्याची.
Two thousand years later.
तर ही कान लाव, मी लावतो. याला घेऊ पाहिला सर. काय जीव गाडीत असं पाय यार बी धुतला नाही आला. ही पट्टी चप्पल डायरेक्ट वल्ली होती रे, घसरा घसरी होती डायरेक्ट, म्हणून हळू आणला तुझ्या लई. आता याला घेऊन जायचं आहे आज. याला पण धुवायचं गोड्याला. याला होतं चांगली व्यवस्थित लाव. तिकडून जा, तिकडून पलीकडून पलीकडून मी अलीकडून लावतो. त्याची गाठ आलीत ना ती घाबरते गाठ, वाटत चोळतात काय घ्यायला नाही लागत रे ना. घेतला ना बस आता आहे ना चार वाजून सोळा मिनिटं आल्यात. हे सगळ्यांना धुवून काढले आम्ही. हे दोघांना बाहेर बांधले आहेत, ह्यांना आत बांधले. याला लास्टला धुरला आम्ही. याला बाहेर बांधला असतं ना या मळून घेणी, म्हणजे मागला पाईप बांधला, याला बसता येणार नाही. ॲटलिस्ट वाळण तरी खरं. हो, त्याला बसायचंय पण ते बसल्यावर घाण करणार, त्याच्यामुळे आम्ही त्याला असं त्याला असा टूल आहे. उद्या आम्हाला पळवायचे तर वासर, त्याच्यामुळे दोन घेऊन काढलेत. चालवायचे जरा, पण चालवणं आता पॉसिबल नाही. सगळे गेले पोर जे ज्याच्या कामाला. मडकं घेऊन आलो आम्ही, पाणी प्यायला नाही इथं, त्याच्यामुळे घेऊन आलो. एक तीनशे रुपयाला पडलं आणि ते स्टँड आहे ना साठ रुपयाला, नाही साडेतीनशे रुपयाला दोन्ही भेटलं आम्हाला. बराबर आता आहे ना साडेपाच वाजल्यात. त्याला आंबण बनवून टाकतो. त्याला आता औषध चारलं मी, आणि साफसफाई नाही करायची कारण की ना कडबा टाकायचा यांना. मग आता उद्या घाटात न्यायचेत ना, मग आजपासून कडबा आहे डायरेक्ट. सकाळी न्यायची म्हणल्यावर आता रात्रीपर्यंत कडबा टाका, सकाळपर्यंत कडबा टाकायचा, पळून आल्यानंतर हिरो टाकायचा आपल्याला. हे वाळलं गोडाक याला पण धुवून काढलं होतं आम्ही. किती केस व्हायची का केस, ही केस याला दररोज धुवायला पाहिजे तसं माहिती का, दिवसाड दिवसाड तेव्हा केस जाईन जाकी.
날 바라보는 눈빛이 이미 다 말해줘. No, I ain't gonna let anyone keep me down. No, no, you just gotta keep up, cause I ain't gonna slow down. No, no. Everyone just wanna get to get to know you. 이미 시작된 걸. I can do you think I'm sweet? I'm sweet, so sweet. You got stung by honeybee. You just wait and see. I can do you.
तर सगळं उरकायला साधारण दीड तास जाते राव, त्याच्यामुळे मी आता लवकर साडेपाच वाजता यायला लागलोय. अजून दूर करून जायचंय आता. सगळं ओके आलं एकदम. त्यात पाणी आणायचं आपल्या भरून, आणि ते कोपऱ्यात ठेवावं लागणार आहे, कारण की आता माझा त्याला पाय लागला होता, फुटलं पडलं नाही, नाही फुटन ते.